Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पुन्हा तानाची पाऊले चालती भक्तांची, अशी ओढ लागली कानिफनाथांच्या दर्शनाची. या ओवीप्रमाणे कर्जत तालुक्यातील कुंभळी येथील ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्टच्या वतीनं सालाबादप्रमाणे पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलाय. बुधवारी हा दिंडी सोहळा कानिफनाथ महाराज यांच्या समाधीला अभिषेक करून मढी इथे प्रस्थान करणार आहे. एकूण पाच दिवसाचा या दिंडीचा प्रस्तावित कार्यक्रम आहे. पहिला मुक्काम सुलेमान देवळा या ठिकाणी होणार आहे, तर दुसरा मुक्काम मच्छिंद्रनाथ विद्यालय सावरगाव इथे असणार आहे. शनिवारी हा पायी दिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ मठ मढी इथे पोहोचणार आहे. रविवारी पहाटे चार वाजता मढी इथे महाल प्रदक्षिणा मिरवणूक होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. सदतीस अंशांच्या पुढे उन्हाचा पारा गेलाय, तरी देखील हजारो भाविक भक्त कीर्तन, भजन आणि कानिफनाथांचा जयघोष करत अगदी आनंदानं पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेत. कानिफनाथ महाराजांच्या आशीर्वादामुळे आम्हाला कसलाही त्रास जाणवत नाही, असं देखील यावेळी वारकरी सांगतात. विशेष म्हणजे या पायी दिंडी सोहळ्यामध्ये अनेक तरुणांसोबत वयोवृद्ध महिला, पुरुष वारकरी देखील सहभागी झाले आहेत. ओम चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट यांच्या वतीनं दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांची राहण्याची, जेवणाची आणि त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतल्याचं दिसून आलंय. सध्याला उन्हाच्या झळा सर्वत्र लागतायत. असं असलं तरी भजन कीर्तनामध्ये तल्लीन होऊन हे वारकरी मात्र या पायी दिंडी सोहळ्याचा आनंद घेत आहेत, असंच एकंदरीत चित्र दिसतंय. त्यामुळे या पायी दिंडीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र कोंबळी ते श्री क्षेत्र मढी हा पायी दिंडी सोहळा चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ पंचकृषी कोंबळी यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. या दिंडी सोहळ्यास तेवीसवं वर्ष आज पूर्ण होत असून तेवीस वर्षापासून हा अखंड असा प्रवास चालू आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज मढी या ठिकाणी आपल्या चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट कोंबळी यांचं मठा मठ आहे, त्या ठिकाणी जागा आहे. सर्व भाविकांना त्या ठिकाणी नेण्यात येत आहे व सर्व श्रद्धेने जात आहेत. तर सत्तावीस तारखेला प्रस्थान झालं असून त्याचा पहिला मुक्काम पुंडी, तालुका आष्टी या ठिकाणी शिवाईदेवी मंदिरावर आहे, तर दुसरा मुक्काम सुलेमान देवळा या ठिकाणी आहे खंडोबाच्या मंदिरात. आणि सावरगावला आम्ही जा तिसरा मुक्कामाला जात असतो. सावरगावला मायंबा म्हणजेच का मच्छिंद्रनाथांच्या या ठिकाणी तीस तारखेला सकाळी आपल्या का म काठीचा मान आहे, पहाटे त्या ठिकाणी आमचा मान होतो. त्यानंतर रंगपंचमीच्या दिवशी मढी या ठिकाणी प्रस्थान होतं व त्या ठिकाणी आमची विश्रांती होती. आणि षष्टीच्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी आमचा सकाळी पहाटे पाच वाजता मान असतो व त्या ठिकाणी काठी नाथांच्या समाधीला भेटली भेटली जाते व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करून दिंडीची सांगता होती.
कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.